काय भाई, हल्ली दिसना आजकाल, असतं कुठं? लवरीवर भेटली वाटतं.
आहे रे एक पोर, तिला मी आवडतो की नाही मला माहित नाही, पण मला ती आवडते.
तू दाखव बघ फोटो तिचा.
भाई भाई दाखव.
मी का दाख मी का दाखवू? तू पण एका मुलीवर दोन वर्ष प्रेम करतोस ना, तिचा आम्हाला दाखवलं तुम्ही फोटो?
अरे भाई, पण माझा जमलाय म्हणून नाही दाखवला. आता तुझा फोटो दाखव, मग आपण जमून देऊ ना.
हो, जमून देऊ.
ठीक आहे, चला
दाखव दाखव.
दाखवतो घ्या. हे बघा.
हो भाई, चांगली आहे ही तर, खूप छान दिसते.
नक्की का? खरंच ना?
हा भावा, मस्त मस्त रे.
हा.
पण आम्हाला ती पटेल का रे?
पटेल ना भावा, नक्की पटेल.
भावा, मी हिच्यावर लाईन मारतो रे, पण ही जर मला पटली नाही तर मी खरंच जीव देईन.
काय रे भावा, पटेल रे. तू कशाला जीव वगैरे द्यायच्या गोष्टी करतो? देशील, आम्ही आहे हो ना, आम्ही देऊ ना जमून तुझा.
हा भाई, चल मग भाऊ, मग उद्या भेटू.
हा हा भेटू.
अरे भावा, तू त्याला सांगितलं का नाहीस तू ती- तू तिच्यावर दोन वर्ष लाईन मारायचं ते?
अरे भावा, माझ्यासाठी मुलीपेक्षा माझे मित्र इम्पॉर्टंट आहेत. मुलीसाठी दोन वर्षाचं काय, वीस वर्षाचं प्रेम पण सोडू शकतो मी.
हा बाबा, सत्य बोलला. चल.
आजकाल माझ्याशी काही बोलच नाही.
काय नाही, मला तू बाबू बिबू बोलू नकोस, मला नाही आवडत.
का बाबू, असं का बोलतो?
काय नाही, दोन वर्ष झाली, आता मला वैताग आलाय, मला नाही तुझ्यासोबत राहायचं.
का?
माझा एक मित्र आहे, तो तुझ्यावर पक्का प्रेम करतोय. त्याला तू जाम आवडतेस, तो तुला खूप सुखात ठेवेल.
मला तो आवरच नाही ना, विषयच नाही मग.
जो तुझ्यावर प्रेम करतोय त्याच्यासोबत तू राहा ना. मी तुझ्यावर प्रेमच नाही करत, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही.
तू असं का बोलता?
मी असंच आहे. तो तुझ्यावर खूप प्रेम करतोय, तो तुला सुखात ठेवेल. मी तुझ्यावर प्रेम करत नाही, मला तुझ्यासोबत राहायचं पण नाही.
असं काही पण होणार नाही पण.
असंच आहे, माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणतीच फिलिंग नाही आहे. माझ्यासाठी माझे मित्र हेच जीव की प्राण आहे.
असं काही नाही होणार.
तुला माझी शपथ.
पावसामधी तुझी याद गो, याद गो, मना छलते पावसामधी.
मी तुला एवढे भारी जोक मारले तरी तू हसलीस नाही.
असं काही पण नाही.
आज काय नक्की तुला प्रॉब्लेम आहे का काय माझ्यापासून?
नाही, काही नाही.
तू घरी सोडतो. काय रश्मी, आजकाल भेटत का नाही आहेस मला?
काही नाही रे योगेश, असंच.
का प्रेम नाही आहे माझ्यावर?
नाही, असं काही नाही.
मी हात ठेवलं तर काय झालं?
काय नाही.
काय एवढे महिने झाले तरी पण?
मला काहीच समजत नाही रे.
थांब, मी आलोच.
काय पुरी जाम खुश दिसतंय, झालं वाटतं खरं प्रेम.
वा प्रसाद वा, तू तर मित्रांसाठी आपला नाता तोडलास. दुसऱ्याला दाखवू शकतोस हॅपी, पण माझ्यापासून तर नाही ना लपून ठेवू शकत. सर तर माझ्याशिवाय.
मी तुला आधीच सांगितलेलं ना, माझ्यासाठी माझे मित्र हेच सर्वस्व आहेत. माझ्या मनात अ, मुलीपेक्षा मित्रासाठी प्रेम जास्त आहे, पण मी आजही तुझ्यावर तेवढंच प्रेम करतो.
वा प्रसाद वा वा, दाखवलीस ना लायकी. फोटो दाखवले तेव्हाच तुला बोलायचं ना मग, ती मुलगी तुला पाहिजे ती. तुझं प्रेम होतं तर तुला मला त्या दिवशीच सांगायचं ना, जेव्हा तुला मी फोटो दाखवले. दाखवलीस रे भावा तुम्ही मैत्री.
भाई मी तिला प्रपोज केलं होतं, पण ती मला नाही बोलली. हिचा आणि माझा आता काही संबंध नाही आहे. हॅपी राहा तू.
अरे भाई कसा आहेस? प्रसाद कुठे दिसत नाही?
प्रसाद?
हा प्रसाद.
अरे भाई त्या दोघं. अरे भावा कसा आहेस? विसरला आजकाल आम्हाला.
नाही रे बाबा, सॉरी बाबा, मी तुला फसवलं रे.
भावा तू सॉरी नको बोलूस रे, तुझी गर्लफ्रेंड तर तुम्ही माझ्यासाठी सोडलीस.
तुला कोणी सांगितलं?
मला ओमकारने सांगितली रे. तू बोलला पण नाही मला एकदा पण की तुझी गर्लफ्रेंड होती ती.
भाऊ तू मला बोलला होतास ना की जर ती मला पटली नाही तर मी जीव देईन.
अरे पण मी तर मी मैत्री टिकू शकलो नाही रे.
हेड्या, तू तर चांगली मैत्री निभावली रे.
नाही रे मित्रा नाही.
जाऊ जाऊ दे, चल काय ना, चल मग आपण आता फिरायला जाऊ.
हा चल भावा, ओमकारला पण घेऊन जाऊ.
हा चल.
तुटायची नाय ही दोस्ती, तुटायची नाय. सुटेल का रे हात?